करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
किती पैसे घेतले? किती पैसे घेतले तुझ्याकडे? कुणी घेतले?
MAZA MAHARASHTRA न्यूजच्या बातमीचा इंपॅक्ट. महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आले नो पार्किंगचे बॅरिगेट्स. kolhapur आतून बाहेरून पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनांच्या पार्किंगसाठी काही लोक पैसे घेऊन पार्किंगची व्यवस्था नसणाऱ्या ठिकाणी म्हणजेच केशवराव भोसले नाट्यगृहाच्या समोर पर्यटकांची वाहने पार्क करत होते. ही गोष्ट भागातील नागरिकांच्या निदर्शनाला आली असता त्यांनी MAZA MAHARASHTRA न्यूजशी संपर्क साधला. MAZA MAHARASHTRA न्यूजने त्या ठिकाणची सत्य परिस्थिती बातमीतून सविस्तर मांडली. बातमी प्रसारित झाल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने केशवराव भोसले नाट्यगृहाच्या समोर नो पार्किंग झोनचे बॅरिगेट्स लावण्यात आले आहेत. नो पार्किंग झोनचे बॅरिगेट्स लावल्यानंतर नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
मागील 6-7 महिन्यापूर्वी केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली, त्यामुळं तो संवेदनशील एरिया झालेला. त्यासाठी महापालिकेनं आजूबाजूचं अतिक्रमण काढलं. तसंच अतिक्रमण काढलं त्या पार्श्वभूमीवर आम्हाला मागच्या काही दिवसापूर्वी समजलं की बिंदू चौकातले 4-5 नागरिक आहेत, ती केशवराव भोसलेच्या दारात फोर व्हीलर पार्किंग करतात. बाहेरनं येणाऱ्या पर्यटकांच्याकडं 100, 200, 150 घ्यायचे, त्यांची गाडी लावायची नो पार्किंगमध्ये आणि पैसे घ्यायचे. असा प्रकार आमच्या डोळ्यासमोर उघडकीस आला. उघडकीस आल्यानंतर आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, प्रशासनांना ते दाखवून दिलं. पोलीस स्टेशनला पण आम्ही ते दाखवून दिलं की बाबा हे असं असं आहे. प्रशासनानं पोलीस स्टेशननं पण त्या व्यक्तीला बोलवून समज दिला. समज दिल्यानंतर ताकीद दिल्यानंतर परत पुन्हा तो करत नाही असं म्हटला. पुन्हा करत नाही म्हटलं असं ना, आणि परत 8 दिवस गेल्यानंतर बघतोय तर परत तोच माणूस आणून तिथं गाड्या पार्किंग करत होता आणि येणाऱ्या पर्यटकांच्याकडे पैसे घेत होता. ते समोर आल्यानंतर MAZA MAHARASHTRA या टीमला मी तिथं बोलवलं, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि प्रकार असा असा परत चालू झालाय म्हणून दाखवलं. मग MAZA MAHARASHTRA या टीमनं ती बातमी लावली, उचलून धरली, तो विषय उचलून धरला. त्यामुळं आज अशी परिस्थिती झाल्या, केशवराव भोसले नाट्यगृहाच्या समोर महापालिकेने बॅरिगेट आणून लावल्यात, नो पार्किंगचा बोर्ड आणून लावलाय. त्यामुळं आता तो एरिया एक मोकळा श्वास घ्यायला लागलाय. त्यामुळं मी MAZA MAHARASHTRA या टीमचं सर्वांचं मनापासून आभार व धन्यवाद मानतो.
MAZA MAHARASHTRA NEWS Kolhapur.